पाहुयात पुढची बातमी. राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलाय. या संपाचे पडसाद यवतमाळातही उमटले.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी घोषित करावं, त्यांना वेतन श्रेणी, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी आदी सामाजिक सुविधा प्रदान करण्यात याव्या. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये तर मदतनीसांना 20,000 रुपये दरमहा मानधन द्यावे. महागाई निर्देशकानुसार दर 6 महिन्यानं मानधनात वाढ करावी. विना योगदान मासिक निर्वाह भत्ता सेवा समाप्तीनंतर द्यावा आदी प्रलंबित मागण्यांचा त्वरित निपटारा करावा अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
गेल्या 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकेचा बेमुदत संप आहे. या ठिकाणी सरकारसमोर आम्ही विविध रीतीने मागण्या करण्यासाठी आंदोलन केलेले आहेत, पण आंदोलनाच्या मार्फत आम्हाला अजूनपर्यंत काही मिळालेलं नाही आहे. विधानसभा समोर देखील मोठा मोर्चा आम्ही केलेला होता. आमच्या मागण्या आहेत की अंगणवाडी सेविकेला किमान वेतन श्रेणी लागू व्हायला पाहिजे, तेही कमी म्हणजे 25,000 असलं पाहिजे आणि किमान जगण्याकरता मर्यादित असलं पाहिजे. अजून जे अंगणवाडी सेविका निवृत्त होते तिला पेन्शन मिळाली पाहिजे आणि तीही पेन्शन अर्धी मिळाली पाहिजे. या सरकारने केवळ आम्हाला आश्वासनापुरती कोणतंच काही दिलेलं नाही आहे. आश्वासनाचं आहे इतका मोठा आम्ही nagpurला मोर्चा केला, त्या मोर्चामध्ये आम्हाला काही मिळालं नाही. मुख्यमंत्र्यांनी देखील आम्हाला भेट दिली नाही. त्या ठिकाणी आम्ही रात्र दिवस रात्र एक केलं होतं nagpurच्या या ठिकाणी. त्या सरकारला आम्ही सांगू इच्छिते की महिलांच्या बाबतीत तुम्ही जर सकारात्मक भूमिका ठेवली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आणि जर पेन्शन मिळाली नाही किंवा ग्रॅज्युटी मिळाली नाही आणि अंगणवाडी सेविकेला मानधनात वाढ झालं नाही तर आम्ही यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार.